हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. खूप दिवसांनी आता रेसिपीचा व्हिडिओ येत आहे आपला, कारण पहिले अगोदरचे व्हिडिओ पण पाहायला विसरू नका लग्नाचे सगळे. तर म्हटलं आज छान अशी हिरव्या सालीची उडदाची जी आमटी आहे ती खूप आवडते मला आणि टेस्टी पण होते. तर म्हटलं तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा, म्हणजे तुम्हीही ही आमटी करून पाहाल आणि खूप सोपी आणि चवदार असणारी गावरान चव असते तशीच पद्धतीने मी करते. तर छान अशी उडदाची डाळ असते हिरव्या सालीची, ती घ्यायची, छान अशी कुकरमध्ये लावायची आहे धुवून स्वच्छ. आणि खूप म्हणजे खूप सोपी रेसिपी, कोणीही करू शकेल अशीच आहे. तर छान अशी कुकरला लावल्यावरती 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला वाटणामध्ये घ्यायचं आहे मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं. तर मी देठसुद्धा घेतलेले आहेत कोथिंबीरचे वाटणामध्ये, कारण त्याच्यात छान असा रस आणि चवच येते म्हणजे वाटणाला. कोथिंबीर जरी नसेल तरी त्याची देठं मी घेतच असते नेहमी. आणि वाटण आपलं तर रेडी झालेलं आहे आणि आपल्याला अशी ग्रीन अशी त्याचा कलर नंतर येतोच ग्रीन, तर शिजल्यानंतर ती अशी दिसणार आहे. त्याच्यात आपल्याला ओतायचं आहे गरम पाणी आणि मस्त मिक्स करून घ्यायची, गोठून घ्यायची आपल्याला ती डाळ. आणि गोठल्यानंतर आपल्याला फोडणीची तयारी करायची. आता तेलामध्ये आपण पहिल्यांदा टाकणार आहोत जिरी, मोहरी आणि लसूण. तर छान असा परतून घ्यायचा आहे. कोणत्याही भाजीला फोडणी जेव्हा छान बसते तेव्हा कोणतीही भाजी खूपच छान चवीला होते आणि फोडणीवरती सगळ्या भाज्या असतात असं मला तरी वाटतं. तर छान अशी आपण फोडणी देत आहोत आणि बारीक गॅसवरती ते वारंवार हलवून घेत आहोत ते वाटण, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि खरंच इतकी छान झाली होती. आणि माझा चपाती किंवा भाकर खायचा काही मूड नव्हता, भात खायचा होता मला फक्त. आणि भाताबरोबर मला ही आमटी आठवली आणि म्हटलं चला आज रेसिपी पण होईल आणि आपली आमटीसुद्धा होईल. तर म्हणून मी मस्त अशी आमटी केली. तर खूप आमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडली, खूपच अप्रतिम झाली होती चवीलासुद्धा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्ही पाहू शकता असा ग्रीन कलर तर ऑलरेडी आलेला आहे, कारण त्याची सालच ती ग्रीन असतात त्याच्यामुळे. तर छान अशी तुम्हाला पातळ घट्ट कशी हवी तशी तुमच्या त्या प्रमाणात तुम्ही बनवून घेऊ शकता पाण्याचं प्रमाण वापरून. तर इतकी छान भाताबरोबर लागली, काय सांगू तुम्हाला. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि ती छानच होणार आहे, ही मी फुल गॅरंटी देते तुम्हाला. तर भाताबरोबर इतकी भारी लागली, इतकी भारी, काय सांगू तुम्हाला. तर तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि या जेवायला. तर मी तर स्वाद घेत आहे छान असा मस्त. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.